नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. जीजीने आता इन्स्पेक्टर साहेबांना बोलावलेलं असतं, तेव्हा लगेच आता राया मंजिरी तर इन्स्पेक्टर साहेबांकडे बघू लागतात. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कोणी बोलावलं आहे आम्हाला, कशासाठी बोलावलं आहे? तेव्हा जीजी येते आणि म्हणू लागते, साहेब मीच बोलावलं आहे, माझ्या जागेत हे घुसखोर घुसलेत, त्यांना बाहेर काढायचं, हे घ्या पेपर, ही जागा माझी आहे, तरी हे इकडनं जायला तयार नाही आहे, या दोघांना बाहेर काढा इकडनं, माझ्या जागेवरती मला यांना राहू द्यायचं नाही आहे. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब ते पेपर हातात घेतात आणि बघू लागतात. तर आता खरंच ही जागा जीजीच्या नावावरती असते, तरीही राया आणि मंजिरी इकडनं जायला तयार नसतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया हे बघ, मी सगळे पेपर बघितले, ही जागा जीजींची आहे, त्यामुळे तुम्ही इथे नाही राहू शकत, या जागेवरती तुमचा कसलाही हक्क नाही आहे, तुम्ही तुमचं सामान उचला आणि इकडनं निघून जा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जाणार, आम्ही इकडनं कुठे बी जाणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो साहेब, आम्ही इकडनं कुठेही जाणार नाही, आम्ही इथेच थांबणार आहोत. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बघा बघा, ही असली गुंडगिरी दादागिरी करतात आणि माझी जागा सोडायला तयार नाही आहेत, त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब आज तुम्ही काय बी करून यांना इकडनं बाहेर काढाच. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही सर, आम्ही कुठेही जाणार नाही. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया हे बघ, ही प्रॉपर्टी जीजीची आहे आणि तू त्याच्यावरती स्वतः हक्क दाखवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला इकडनं निघावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, सर जीजी आमची आई आहे हो, आणि आईच्या हक्काने आम्ही जीजीच्या जागेवरती राहतोय, बोला आता तुम्ही आम्हाला इकडनं नाही काढू शकत, आम्ही कुठेही जाणार नाही. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, बघा बघा, कसली आई आणि कसलं काय, मी यांना कोणीच मानत नाही आणि हे माझे कोणी लागत नाही, यांना इकडनं धक्के मारून बाहेर काढा. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, त्यासाठी मी तुम्हाला बोलावले. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया हे बघ, लिगली प्रोसेसनुसार ही जागा जीजींची आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही या जागेवरती राहू नये, आणि जर तरीही तुम्ही जबरदस्ती करत असाल तर राया मला कारवाई करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, साहेब तुम्हाला जे करायचे ते करा, पण तरीही आम्ही इकडनं कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बघितलं ना, बघितलं या गुंडाची दादागिरी, धक्के मारून बाहेर काढा यांना, चला लवकर कारवाई सुरुवात करा. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना म्हणू लागतात, चला पटकन कारवाईला सुरुवात करा. राया आणि मंजिरी तुम्हाला जर ऐकायचं नसेल तर शेवटी मला हे सगळं करावंच लागेल. आता मात्र लगेच हवालदार येतात आणि रायाला ओढू लागतात आणि कॉन्स्टेबल मॅडम आता मंजिरीला ओढू लागतात. आता मात्र लगेच हवालदार रायाला ओढतच धक्के मारून बाजूला ढकलतो. आता राया खाली पडलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी पटकन पळत जाते आणि रायाला उठवते, राया तू बरा आहे ना, तुला काही झालं नाही ना, राया तुला लागलं नाही ना, उठ ना राया. आता रायाला मंजिरीने उठवलेलं असतं. दोघांनी एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात घट्ट पकडलेला असतो. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी दोघेही म्हणू लागतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला जी कारवाई करायची ती करा, पण आमच्या जीजीचं घर सोडून आम्ही कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी असे म्हणताच लगेच जीजी म्हणू लागते, ए मंजिरी सांगितलं ना तू आमची कोणीही लागत नाहीये, तू निघ इकडनं. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मला हे माझ्या दारात नको आहेत. त्यावर लगेच राया लागतो, आई आहे ती आमची आई आहे आणि आमच्या आईला सोडून मी कुठेही जाणार नाही. जीजी, मिसफायरला मी लग्नात वचन दिलं होतं की आ जीजीला आणि नानाला सोडून मी कुठेही जाणार नाही आणि म्हणूनच मी इकडे राहतोय मिसफायरला घेऊन. त्यामुळे जीजी तू किती बी काय बी कर, आम्ही इकडनं कुठेही हलणार नाही, हलणारच नाही इकडनं. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुम्ही काय बघत बसले, चला पकडा त्यांना आणि बाहेर काढा, चला बरं. त्याच वेळेस आता लगेच राया मंजिरी दोघेही एकमेकांचा हात घट्ट हातात पकडून ठेवलेला असतो. एकीकडे हवालदार रायाला ओढू लागतात, एकीकडे कॉन्स्टेबल मॅडम मंजिरीला ओढू लागतात. आता मात्र तरीही राया मंजिरी हात सोडायला तयार नसतात. शशिकला आणि घोरपडेला हे जे सगळं काही दृश्य चालू असतं ना ते बघून कसला भारी आनंद झालेला असतो. आता मात्र हवालदार जोर जोरात रायाच्या हातावरती काठी मारू लागतात, रायाचा हात ओढू लागतात, पण तरी राया मिसफायरचा हात सोडायला तयार नसतो. आता राया जोर जोरात ओरडू लागतो कारण त्याच्या बोटांना खूप त्रास होत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी थांबव हे सगळं, अगं रायाला त्रास होतोय ग जीजी, अगं थांबव ना, असं नको करू जीजी. जीजीलाही मनोमनी त्रास होत असतो. जीजीचंही राया आणि मंजीवरती प्रेम असतं पण तिला दाखवायचं नसतं ना. आता मात्र जीजी हे सगळं बघून जरा हतबल होते. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया मंजिरी तुम्हाला इकडनं बाहेर निघावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, किती बी काय बी झालं तरी आज हा राया इकडनं जाणार नाही. इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला या रायाचे तुकडे तुकडे करायचे असतील तरी चालेल, पण हा राया इकडनं कुठे बी हलणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागतं, बघितलं बघितलं किती नाटकं करतो हा राया, त्यामुळे यांना फक्त बाहेर काढू नका, यांचं हे जे सामान ठेवलंय ना इकडे ते सुद्धा बाहेर फेकून द्या. आता लगेच हवालदार ती भांडी वगैरे हातात घेतो आणि अंगणात फेकू लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, फेका, तुम्हाला जेवढी आमची भांडी फेकायची ना तेवढी फेका, आम्ही नवीन संसार उभा करू, पण आम्ही इथेच राहू, इथून कुठेही जाणार नाही. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता जीजी लगेच ते पेपर घेऊन आतमध्ये निघून जाते. तेव्हा मंजिरी लागते, जीजी थांब. आता मंजिरी धावतच जीजीजवळ येते आणि तिचे पाय पकडते. जीजी मी हात जोडते ग, असं नको करू, बघ ते रायाला खूप मारतायत ग जीजी, त्याला लागतंय ग, असं नको करू ग जीजी, प्लीज ऐक. पण जीजी एक नाही दोन नाही लगेच तडक आतमध्ये निघून जाते आणि दरवाजा बंद करते. आता मात्र जीजीलाही खूप रडू येत असतं, तिलाही त्रास होत असतो, हे सगळं तिला दृश्य बघवत नसतं. पण शशिकला आणि घोरपडे खूपच आनंदून गेलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच हवालदार म्हणू लागतात, कॉन्स्टेबल मॅडम पकडा त्या मंजिरीला आणि ओढा बाहेर चला. असे म्हणताच आता राया मंजिरीला लगेच पकडत ओढतच बाहेर घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता कॉन्स्टेबल मॅडम आता मंजिरीला धक्का देता क्षणी मंजिरी भिंतीवरती जाऊन आदळते. आता मात्र मंजिरीच्या डोक्यातनं रगात निघालेला असतो. तेव्हा राया जोरात ओरडतो, मिस फायर, मिस फायर लागलंय तुला, अगं किती रक्त निघतंय. त्या क्षणी हे ऐकता जिजीचा जीव आणखीन घाबरून जातो. मंजिरीला कुठे लागलंय, काय झालं असेल याची तिला भीती वाटू लागते. तेव्हा राया ओरडतच मला लागतो, जीजी जीजी अगं थांबव गं हे सगळं, तुझ्या लेकरांना खरंच खूप त्रास होतो, यातना भोगाव्या लागतात गं. मिस फायरच्या डोक्यातनं रगात निघतंय जीजी, तिला त्रास होतोय गं, हे सगळं थांबव जीजी, आम्ही इकडनं कुठे बी जाणार नाही, तू आम्हाला कितीही मारहाण कर पण आम्ही नाही जाणार जीजी, जीजी असं नको करू गं, दरवाजा उघड आणि बाहेर ये जीजी, असे आता राया जोरजोरात ओरडू लागतो. पण जीजीला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता रायाने मात्र खिडकीला घट्ट असं आपल्या हाताने पकडून ठेवलेलं असतं. जो खिडकीचा गज असतो ना तो रायाने घट्ट पकडलेला असतो. आता दोन हवालदार रायाला जोर जोरात ओढू लागतात, पण तरीही राया तिकडनं हलायला तयार नसतो, कारण त्याने ठरवलेलं असतं किती बी काय बी झालं तरी जीजीचं हे घर सोडून आम्ही कुठेही जाणार नाही आहोत. मंजिरीने आता भिंतीला पकडून ठेवलेलं असतं, मंजिरी तिकडनं जायला तयार नसते. तेव्हा राया लागतो, मिस फायर किती बी काय बी झालं तरी आपण इकडनं हलायचं नाही, नाही जाणार आम्ही इकडनं, असे म्हणताच हवालदार जोर जोरात रायाला मारू लागतात. राया ओरडत असतो पण तरीही तिकडनं निघायला तयार नसतो. आता शशिकला आणि घोरपडे सगळ्याचा आनंद लुटत असतात. तेवढ्यात दरवाजा उघडून जीजी बाहेर येते आणि बास थांबवा हे सगळं असे म्हणत आता लगेच सगळ्यांना थांबवते. त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, बघितलं मिस फायर, जीजीचं अजूनही आपल्यावरती खूप प्रेम आहे, बघ जीजीने तिच्या लेकरांना होणारा त्रास थांबवला मिस फायर, बघतेस ना तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही हा असं काही नाहीये. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, याचा अर्थ जीजी राया आणि मंजिरी इथे राहिले तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे का, आम्ही जाऊ का? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुम्ही जाऊ शकता पण या दोघांना मी माझ्या दारात राहू देणार नाही, मी माझ्या पद्धतीने बघते, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा लगेच आता राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर बघितलं आपण इथे राहू शकतो, जीजी तयार आहे आपल्याला इथे ठेवायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का, मला तुमच्यासारख्या नाटकी लोकांची तोंडसुद्धा बघायची नाही आहे, एका आईचं मन दुखावलंय तुम्ही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, अगं तुझी लेकरं अशी नाही आहेत गं जीजी, हे बघ जीजी आम्हाला इकडे राहू दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, जमणार नाही, सांगितलं ना मी माझ्या पद्धतीने बघून घेईन काय करायचं ते. आणि हो, तुम्हाला वाटत असेल की मी हे सगळं थांबवलं याचा अर्थ माझं तुमच्यावरती प्रेम आहे, असं काही नाही आहे. मुळात म्हणजे हा आरडाओरडा ना मला सहन होत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव राया, तू माझ्या पोटच्या गोळ्याला माझ्यापासून हिरावून घेतलंय, त्यामुळे तुझ्यासारख्या लोकांवरती मी कधीही प्रेम करणार नाही आहे. आणि मुळात म्हणजे तुम्ही माझे कोणीच लागत नाही आहात, हा गैरसमज करून घेऊ नका, असे म्हणत आता लगेच जीजी आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब हात जोडून रायाला माफी मागत म्हणू लागतात, राया आम्हाला माफ कर, हे बघ जे काही पेपर होते ते खरंच त्यांच्या बाजूने होते, त्यामुळे आम्हाला कारवाई करावी लागली आणि हे आमचं काम आहे ना राया, त्यामुळे प्लीज तुला त्रास झाला आमच्यामुळे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही इन्स्पेक्टर साहेब, अहो तुम्ही कशाला हात जोडताय, अहो एका आईने तुम्हाला हे सगळं करायला सांगितलं ना आणि तुम्ही त्यांचं ऐकून हे केलं तर एक आईसाठी एक लेकरू एवढा मार सहन नाही करू शकत का? आणि आम्ही बी तेच केलं एका आईसाठी, त्यामुळे नका काळजी करू, मनाला लावून घेऊ नका, असे म्हणत इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. आता राया आणि मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस शशिकला हळूच घोरपड्याला म्हणू लागते, चांगला मस्त सीन चालू होता ना, काय गरज होती या म्हातारीला येऊन या सगळ्यावरती पाणी फिरवायची? दरवेळेस ना ही म्हातारी असंच करते, दरवेळेस चालू असलेला कार्यक्रम थांबवते आणि मग मला हे आवडत नाही ती आवडत नाही आणि काय तर मी हळवी नाही असं तसं बोलत असते. आणि मग जर यांना पोरगा मानत नाही, यांची तोंड तिला बघवत नाही तर कशाला थांबवायचा हा तमाशा, मला ना कळतच नाही. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, जाऊ दे चल आतमध्ये जाऊया चल, असे म्हणत दोघे आता जीजी पाठोपाठ आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर बघितलं, अजूनही आपल्या जीजीच्या मनात आपल्याविषयी एक टक्का का होईना प्रेम आहे आणि मिसफायर हे एक टक्का जे आईच्या मनात प्रेम आहे ना त्या एक टक्क्याचं रूपांतर आपल्याला शंभर टक्क्यात करायचं आहे मिसफायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आपण त्या प्रेमाचं रूपांतर शंभर टक्क्यात करू रे, पण जीजी खूप भडकली रे आणि त्यात तिने या घोरपडेला आणि शशिकलाला घरात ठेवले, त्यामुळे हा घोरपडे आणि ही शशिकला आपल्या नजरेआड जीजीला भडकवण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे आपण हे सगळं कसं करू शकतो, असे प्रश्न आता राया आणि मंजिरीसमोर उभे राहिलेले असतात. तर इकडे जीजी आपल्या रूममध्ये बसलेली असते, तेव्हा घोरपडे आणि शशिकला येतात. आता मात्र घोरपडे सगळं काही मिरचं पेटीतलं जे काही सामान असतं ना ते बघत असतो आणि जीजीला म्हणू लागतो, जीजी कसला भारी होता ना तुमचा मिहीर, अहो किती बक्षिसं भेटलेले आहेत त्याला, अरे बापरे एवढे अवॉर्ड, खरंच खूप हुशार होता. तेव्हा लगेच आता मिहीरचा फोटो हातात घेताच घोरपडे म्हणू लागतो, जीजी आणि दिसायला काय सुंदर होता ना, मस्त अगदी रुबाबदार छान. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हो माझा मिहीर अगदी साधा सरळ आणि छान होता, अगदी हुशार होता, म्हणजे तो बँकेत कामाला होता पण त्याचं स्वप्न खूप मोठं होतं, त्याला ना स्वतःचं स्वप्न पूर्ण करून ना असं मोठं घर बांधायचं होतं, त्याला घरांचे डिझाईनही खूप छान जमायचे. तर इकडे मिहीर आता आपल्या ऑफिसमध्ये घराचे डिझाईन बनवत असतो. तेवढ्यात आता त्याला फोन येतो. तर आलेला फोन आता त्याच्या मॉमचा असतो. मिहीर आता आपल्या मॉमचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल ना मॉम कशी आहे तू? तेव्हा लगेच आता तिकडनं त्याची मॉम म्हणू लागते, मी अगदी व्यवस्थित, तू कसा आहे? तेव्हा मिहीर म्हणू लागतो, मॉम तुझ्या आवाजाने माझ्या सकाळची सुरुवात होते की नाही, मग सांग बरं मी तुला कसा विसरेन. आणि हे बघ मॉम, तुलाही माझ्याशिवाय करमत नाही, म्हणूनच मी तुला थोडंसं एन्जॉय करण्यासाठी डॅडबरोबर बाहेर पाठवलं आहे. आणि हे बघ मॉम, तब्येतीची काळजी घ्या आणि फक्त बर्लिनच फिरू नका, आजूबाजूला जे काही स्पॉट आहेत ना ते सगळे घ्या आणि मस्त एन्जॉय करा. आणि डॅडलाही सांगा त्यांची काळजी घे म्हणावं आणि माझी चिंता करू नका, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच आता आपल्या मॉमचा फोन बंद होताच मिहीर मात्र आता त्या फोनकडे बघतच म्हणू लागतो, खरंच आईचं प्रेम जगावेगळं असतं, अतिशय वेगळं. तर इकडे जीजी आता घोरपडे आणि शशिकला म्हणू लागते, कसं काय प्रेम असणार आईचं जगावेगळं? असणारच ना, कारण तिच्या पोटचा गोळा असतो तिचा मुलगा आणि माझा पोटचा गोळा तर माझ्यापासून दूर गेला रे. रक्ताचं पाणी करून आपली आई आपल्या मुलाला वाढवते. आई म्हणजे मुलाचं सर्वस्व असतं आणि मुलगा म्हणजे आईचाच एक भाग असतो ना. मग तुम्हीच सांगा, मी या माझ्या मुलाला कसं विसरू? सांगा ना. जेव्हा केव्हा मी ही पेटी बाहेर काढते ना तेव्हा मला माझ्या मुलाची म्हणजे माझ्या मिहीरची खूप आठवण येते. आज तर खूपच आठवण येते मला माझ्या मिहीरची. त्याच वेळेस इकडे आता मिहीर म्हणू लागतो, आईच्या प्रेमाला अंत नसतो, आधी नाही आणि अंत नाही, आई ही खूप जगावेगळी असते. त्याच वेळेस आता मिहीरचा असिस्टंट जो पंढरपुराला फ्लॅट घेण्यासाठी गेलेला होता, जेव्हा निक्कीने त्याला मिहीर समजलेलं असतं तोच माणूस आता इथे मिहीरच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, मिहीर सर हे बघा तुमचं पंढरपुराचं काम पूर्ण झालंय, ते फ्लॅट आपल्याला भेटले बरं का, ते प्रोजेक्टही आता पूर्ण होणार आहे. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, अरे वा, खूप आनंदाची बातमी, तुम्ही पंढरपुराला गेले होते, मग विठुरायाला गेले होते की नाही? तेव्हा लगेच आता तो असिस्टंट म्हणू लागतो, हो सर, पंढरपुरात गेलो आणि विठुरायाला भेटलो नाही असं कधी होतं का? पंढरपुराचं महत्त्व म्हणजे विठुराया ना. तेव्हा लगेच मिहीर म्हणू लागतो, मग विठुरायाचा काही प्रसाद वगैरे आणला की नाही? त्यावर लगेच आता तो असिस्टंट म्हणू लागतो, हो सर, आणलाय तुमच्यासाठी प्रसाद. असे म्हणत आता लगेच तो असिस्टंट आता आपल्या बॅगमधनं प्रसाद करतो आणि मिहीरच्या हातावरती टेकवतो. त्याच वेळेस आता इकडे जीजी मिहीरचा फोटो हातात घेऊन म्हणू लागते, हे सगळं झालं या पांडुरंगामुळे, पांडुरंगामुळे माझा पोटचा गोळा माझ्यापासनं दुरावला गेलाय, त्यामुळे मी या पांडुरंगावरती इथून पुढे कधी विश्वास ठेवणार नाही, कारण त्याने माझ्यापासनं माझा मुलगा हिरावून घेतलाय आणि हे सगळं झालंय त्या पांडुरंगामुळे. तर इकडे आता प्रसाद हातात घेताच मिहीरचे हात असे लटलट कापू लागतात. का कुणास ठाऊक पंढरपुराचं आणि त्याचं हे जे काही कनेक्शन आहे ते त्याला आठवत असेल की नाही हे आपल्याला लवकरच कळेल. तर इकडे मंजिरी आता बाहेर बाजेवरती बसलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर बघू बरं, मी मलमपट्टी करतो, नाहीतर आपण डॉक्टरकडे जाऊया, किती लागले मिस फायर दाखव बरं. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया एवढं काही लागलं नाही आणि आता रक्तही निघत नाही, मी लावलंय त्याला मलम. राया पण मला दुसऱ्याच गोष्टींची काळजी वाटते रे, हे बघ ना जीजीचं आपल्या विरुद्ध जे काही चालू ना ते सगळं का चालू आहे तुला माहिती आहे? तर त्या घोरपडे आणि शशिकलामुळे. अरे दोघेही सारखे मिहीरबद्दल जीजीला भडकवत असतात आणि मिहीरचा विषय सारखा सारखा समोर येतो, त्यामुळे जीजी भडकते आणि हे सगळं ते दोघे मुद्दाम करतायत आपल्याला त्रास होण्यासाठी. पण आपल्यालाही काहीतरी करावं लागेल राया, आपण हे सगळं केलं नाही, तू निर्दोष आहे, तू गुन्हेगार नाही आहे, तू खून केला नाही आहे, हे आपल्याला सत्य जीजीसमोर आणावं लागेल की नाही, त्यासाठी काहीतरी करणं भागच आहे ना.
तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बायर, तुझ्या डोक्यात काही प्लॅनिंग आहे का? तसं असेल तर मला सांग, मग आपण तसं करूया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू खरंच थोडा खून केलाय, मग हेच सत्य आपल्याला जीजीसमोर आणायचं आहे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस बायर, पण नकळत का होईना मिहीरला त्या रात्री मी अण्णाकडे घेऊन गेलो होतो आणि अण्णांनी मिहीरवरती गोळी चालवली मिस बायर, पण अजूनही त्या गोळीचा आवाज छातीत धडधड करतोय ग. त्या दिवशी जी चूक केली ती चूक अजूनही मला पश्चाताप करते ग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण अण्णांनी का मारलं असेल मिहीरला? काय झालं होतं? का उचलायला लावलं होतं एवढं अर्जंट अण्णांनी मिहीरला? कधी काही बोलले का ते? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस बायर, अण्णाही कधी बोलले नाही, मीही कधी विचारलं नाही, कारण अण्णा जे काम सांगायचे ते मी करायचो, कधी ना काय कधी काहीच विचारत नव्हतो ना गं. त्यामुळे मिस बायर या सगळ्याचा विचारपूस मीही कधी केली नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी विचार करू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस बायर अगं पण तू मिहीरच्या तोंडून कधी अण्णाचं नाव ऐकलं का? नेमकं दोघांमध्ये काय चालू होतं, काही माहिती होतं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे, मिहीरने तर कधी असला विषय काढलासुद्धा नाही आणि नक्कीच काहीतरी असेल पण राया, ज्यामुळेच अण्णाने मिहीरला मारलं असेल. दोघांमध्ये असं काय असेल? तसं काही नसतं तर अण्णा कशाला उगाच त्याला उचलतील? काय असेल दोघांमध्ये नेमकं? याचा विचार आता राया आणि मंजिरी करू लागतात. तर इकडे एवढ्यात आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेब येतात आणि म्हणू लागतात, राया तुला आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यावं लागेल. त्याच वेळेस मंजिरीला धक्काच असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काय बोलताय साहेब तुम्ही? असं कसं तुम्ही रायाला घेऊन जाऊ शकता? तुमच्याकडे काही आहे का? आणि कुठल्या कारणाने तुम्ही रायाला पोलीस स्टेशनला चालवलं आहे? हे बघा, तो कुठे येणार नाही, तो इथेच थांबणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बायर शांत हो, अगं आपण जर काही केलंच नाही तर घाबरायचं कशाला? हे बघ मिस बायर, तुला जर एवढीच भीती वाटत असेल तर तू पण चल, आपण दोघेही जाऊन येऊया, काय मॅटर झालंय ते बघून येऊया. असे म्हणत दोघेही आता इन्स्पेक्टर साहेबांबरोबर पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये येताच बघतात तर जीजी आणि शशिकला तक्रार करण्यासाठी आलेले असतात. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, हाच हाच आहे तो गुन्हेगार ज्याने माझ्या मुलाला मारलंय आणि इन्स्पेक्टर साहेब मला माझ्या मुलाची केस पुन्हा उघडायची आणि या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरीला धक्काच बसतो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी अगं काय बोलते, मी तुझ्या मिहीरला मारलं नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, अगं रायाने नाही खून केलाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए मंजिरी तू त्याची बाजू घेणं बंद कर आणि ए राया तू जरी खून केला नसला तरी मिहीरला त्या रात्री तूच उचललं ना, तूच अण्णाकडे घेऊन गेला होता की नाही, तू कबूल केलंय, तू तसा व्हिडिओही बनवलाय ना, बोल ना. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया तू खरंच मिहीरला उचललं होतं लग्नाच्या रात्री? तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्यावर जीजी म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब या मोबाईलमध्ये पुरावा म्हणून व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा आणि या रायाला अटक करा आणि याला अशी शिक्षा द्या ना, सात जन्म हा या जेलमध्ये सडला पाहिजे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी असं नको करू, रायाने खरंच काही नाही केले गं. तेवढ्यात आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया खरं खरं सांग, तू त्या रात्री अण्णाकडे मिहीरला घेऊन गेला होता? तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, विचारा ना विचारा, याने कोयत्याचा धाक दाखवून माझ्या मिहीरला ओढत नेलं की नाही विचारा. तेव्हा राया लागतो, हो जीजी. त्याच वेळेस पाठीमागनं एक इन्स्पेक्टर साहेब येतात आणि म्हणू लागतात, असं असेल तर मग आता ही केस माझी झाली, ही केस माझ्याकडे आली म्हटल्यानंतर या गुन्हेगाराला मी हँडल करणार, चला रे याला अटक करा आणि आतमध्ये टाका. आता मात्र लगेच राया त्या इन्स्पेक्टर साहेबांकडे बघू लागतो, कारण हा इन्स्पेक्टर साहेब घोरपडेने बोलावलेला असतो ना. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पोलिसांनी म्हणजेच त्या घोरपडेने बोलावलेल्या इन्स्पेक्टरने आता रायाची खूप धुलाई केलेली असते. त्याला हे कबूल करायला लावायच्यासाठी आता खूप मारहाण चालू केलेली असते. आता मात्र लगेच घोरपडे म्हणू लागतो, जीजी बघा बघा, एवढं सगळं होऊ नये, हा राया तयार होत नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुझ्यामुळे माझा मिहीर गेलाय, तू जर त्याला मारलं नसतं, त्या दिवशी घेऊन गेला नसता तर आज माझा मिहीर जिवंत असता, तू खुनी आहे खुनी. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, माझ्या एका सहीने जर तुझं मन समाधान होत असेल तर हा कलंक मी स्वतःवर घ्यायला तयार आहे. असे म्हणताच राया त्या पेपरवर साईन करतो. घोरपडे शशिकला खूपच खुश होतात, पण तोपर्यंत आता इकडे मंजिरीने शोधाशोध करायला सुरुवात केलेली असते. आता मिहीर जिवंत असल्याचं सत्य मंजिरी सगळ्यांसमोर आणणार. मिहीर नेमकं कुठे होता, तो का मंजिरी नानाजीजीला सोडून गेला, हे सगळं सत्य आपल्यासमोर येणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.